मराठा साम्राज्य घडवायला खूप साऱ्या लोकांनी आपले रक्त सांडविले होते. तेव्हा कुठे मराठा साम्राज्याचा झेंडा फडकू लागला होता. त्यापैकीच एक वीर मराठ्याची गोष्ट आज आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर सुरू करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा साम्राज्यात एक सेनापती होते. त्यांच्यावर एक पोवाडा आहे, ज्याचे शिर शरीरापासून वेगळे झाले तरीही तो यमराज बनून दुश्मनांसमोर उभा राहिला. ते आहेत मराठा साम्राज्यातील महापराक्रमी योद्धा मुरारबाजी देशपांडे. हजारो वर्षापूर्वी ब्राह्मण समाजाची एक टोळी उत्तरकडून येऊन दख्खनमध्ये बसली. त्यांची बुद्धिमत्ता बघून समाजातील इतर लोक त्यांना विद्वान समजायला लागली. अशातच ज्या लोकांपाशी पाटीलकीची पदे होती त्या लोकांकडे ह्या समाजातील लोक मोठ्या प्रमाणामध्ये पदावर राहू लागली आणि येथूनच सुरू झाला कुलकर्णी, देशपांडे, देशमुख नावाचा काळ. अल्लाउद्दीन खिलजीच्या काळापर्यंत ह्या समाजातील लोकांच्या हातात फक्त लेखणी असायची, पण जेव्हा शत्रूंची संख्या वाढायला लागली तेव्हा हे लोक लेखणीबरोबर तलवारही पकडायला शिकले. मराठा समाजातील खूप साऱ्या समाजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाला आपली सेवा बहाल केली होती. त्यातीलच बाजीप्रभू देशपांडे बरोबरच मुरारबाजी देशपांडे पण खूप प्रसिद्ध होते. मुरारबाजी देशपांडेंच्या वडिलांचे नाव बाजी मुरार तर त्यांच्या आजोबांचे नाव मुरारप्रभू होते. जेव्हा मुरारबाजींचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या पूर्वजांच्या तीन ते चार पिढ्यांनी दख्खन प्रांतात खूप शौर्याची कामे केली होती. च्या रायगड महाडमधील किंजळोली गावात मुरारप्रभू आपल्या कुटुंबाबरोबर राहत होते. बाजी मुरार यांना वाटत होते की त्यांचा पराक्रम फक्त गावापुरताच मर्यादित राहिला नाही पाहिजे. म्हणूनच ते सोळाशे सदतीस मध्ये आपला मुलगा मुरारबाजीला घेऊन चंद्रराव मोरे यांच्यात सामील झाले. चंद्रराव मोरे यांचे पिढीजात राजघराणे होते. पुणे, सातारा, रत्नागिरी, फलटणच्या मधोमध खूप मोठे जंगल होते. आताचे थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर हे त्याच जंगलाचा भाग होते. ह्या जंगलात छोटे मोठे नगरे पण होती. ह्याच मोठ्या प्रदेशाला चंद्ररावांची जावळी असे म्हणत असे. ह्या जावळीवर मोरे वंशांचे राज्य होते. चंद्रराव मोरे यांच्याबरोबर बाजी मुरार यांनी खूप सारे कौशल्य दाखवले होते. जेव्हा ते चंद्रराव मोरेंच्या सेनेमध्ये सहभागी झाले तेव्हा त्यांचा मुलगा मुरारबाजी यांचे वय एकवीस वर्षे होते. एक दिवस चंद्रराव मोरे आदिलशाही हुकूमतसाठी मुघलांबरोबर लढत होते. त्या युद्धात त्यांनी मुरारबाजी यांनी मोठे शौर्य दाखवले. त्यांच्यावर खुश होऊन मोहम्मद आदिलशहाने बाजी मुरार यांना उमराव या किताबाने नवाजले. आदिलशहाने बाजी मुरार यांना आदिलशाही हुकूमतमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव ठेवला आणि अशा पद्धतीने बाजी मुरार हे चंद्रराव मोरे यांच्या सेनेतून निघून आदिलशहाबरोबर जोडले गेले. जावळीमध्ये बाजी मुरार यांचे पद खाली होताच त्यांनी त्यांचे पुत्र मुरारबाजी यांना त्या पदावर बसवले. काही लोक असे म्हणतात की चंद्रराव मोरेंनी मुरारबाजींना आपले अंगरक्षकही बनवले होते.
आता सोळाशे छप्पनचे साल आले होते. तोपर्यंत शिवाजी महाराजांनी अर्धे कोकण व पूर्व दिशेच्या काही प्रांतात आपला दबदबा बनवला होता. खूप सारे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कल्याणकारी योजनांमध्ये सहभागी झाले होते. त्यातच सावंतवाडीचे शूरवीर पण महाराजांचे हितचिंतक बनले होते. गोवा व आदिलशाही प्रांताच्या मध्ये फक्त एकच राज्य राहिले होते. त्यांनी स्वराज्यात सहभागी होण्यास नकार दिला होता. ते होते चंद्रराव मोरे यांचे राज्य. ते कोणत्याही परिस्थितीत आदिलशाही सोडायला तयार नव्हते. त्यांच्या मते हे कारण होते की त्यांनी जर आदिलशाही सोडली तर मुघल सेना जावळीमध्ये घुसेल. ह्या कारणाने त्यांनी रुद्ररूप घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर युद्ध करण्याचा निर्णय घेतला. ही लढाई खूप दिवस चालत राहिली. महाराजांनी पाहिले, जोपर्यंत चंद्रराव मोरेंच्या सुरक्षेची लगाम मुरारबाजींच्या हातात आहे तोपर्यंत जावळी जिंकू शकत नाही. ह्या काळात चंद्रराव मोरेंची सेना कमकुवत झाली आणि स्वतः शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरेंना युद्धात मारले. ह्या घटनेला घेऊन दुसरी गोष्ट पण प्रसिद्ध आहे. काही लोक मानतात चंद्रराव मोरेला जिवंत सोडले होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज युद्ध जिंकत आले तेव्हा त्यांनी चंद्रराव मोरेंकडे मुरारबाजींची मागणी केली. मृत्यूला समोर बघून त्यांनी मुरारबाजींना शिवाजी महाराजांना सुपूर्द केले. मुरारबाजींच्या ताकदीचा अंदाज छत्रपती शिवाजी महाराजांना होता. त्यामुळेच एवढ्या मोठ्या शूरवीराला छोट्या पदावर ठेवणे चुकीचे होते. म्हणून महाराजांनी त्यांना पाच हजार फौजेची सरदारकी देऊन पुरंदर किल्ल्याचा किल्लेदारही केले. जेव्हा मुरारबाजी स्वराज्याचा भाग झाले तेव्हा त्यांनी आपल्या सर्व भावांनाही आपल्याबरोबर घेतले. आता मुरारबाजी सामान्य व्यक्ती नव्हती. ते आता सरदार व किल्लेदार बनले होते आणि ह्यामुळे त्यांच्या खांद्यावर इनामदारीची जबाबदारी होती. ती त्यांनी जबाबदारी शेवटच्या श्वासापर्यंत निभावली. मुरारबाजी देशपांडे महाराजांपेक्षा वयाने मोठेही होते. स्वराज्याचे शिलेदार बनून त्यांनी कठीण परिस्थितीतही महाराजांना साथ दिली. जेव्हा जयसिंगाच्या रूपाने शत्रूची मोठी सावली स्वराज्यावर पडली, सोप्या शब्दात सांगायचे तर ते स्वराज्याचे राखणदारच होते. ह्या राखणदाराला हरवायलाही शत्रूला कठीण जात असे. अशा महाबलवान योद्ध्याला हरवता येत नाही तेव्हा त्याच्या पुढे मित्रत्वाचा हात पुढे केला जातो. पुरंदर किल्ल्यासाठी दिलेर खान चार महिने मुरारबाजींबरोबर लढत होता. पण जोपर्यंत मुरारबाजी पुरंदरचा राखणदार आहे तोपर्यंत स्वराज्याचा अंत नाही होऊ शकत. ही गोष्ट दिलेर खान चांगलाच जाणत होता आणि म्हणूनच त्याने मुरारबाजींना मुघलांकडे येण्यासाठी आमंत्रण दिले.